नमस्कार, Navi Mumbai City News मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत.
प्रथमतः Sanjay Bhosale हे एक व्यावसायिक आणि एक चांगले व्यापार करणारे व्यक्तिमत्व आहे आणि याच्यामध्ये आज त्यांचा वाढदिवस आहे. महाराष्ट्र निर्माण सेना आणि ऐरोलीतले तमाम नागरिक हे सगळे Sanjay Bhosale समाजसेवक म्हणून ओळखतात आणि समाजसेवक कसा असावा तर उदाहरण नाक्यावरती ते ऐरोली गावापर्यंत टॉपचा माणूस म्हणजे तर Sanjay Bhosale. प्रेम आणि कुणाचा न एक रुपया घेता ही व्यक्ती स्वतःच्या खिशातून कितीतरी वर्षापासून समाजसेवा करते आणि असाच जनतेला असा एकमेव युवा नेतृत्व म्हणजे Sanjay Bhosale. यांना परत एकदा आमच्या महाराष्ट्र निर्माण सेनेकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी Sanjay Parshuram Bhosale. आजपर्यंत गेले 10-15 वर्ष, 10-12 वर्षापासून मी इथे समाजसेवेचं काम करत आलो आहे. इथे बरेच प्रकारचे समाजसेवा मी केलेल्या आहेत. लोकांच्या हॉस्पिटलच्या बिलापासून तर शाळेच्या फीसपासून ॲम्ब्युलन्स पुरवणं फ्री ऑफ कॉस्ट, असे बरेचसे कार्यक्रम मी राबवले आहेत. आणि आज कोविड काळात सुद्धा मी लोकांना मदत केली आहे. आज तुम्ही बघितलं असेल, माझ्या वाढदिवसात तुम्हाला बरेच बरेच प्रमाणात तुम्हाला महिला व प्रचंड मला पुरुष पण बघायला भेटले असतील आणि ही सर्व माझ्या समाजसेवेची पोचपावती आहे. याच्या पुढे मी काही बोलू शकत नाही.
बघा, राजकारण हा भाग नंतरचा आहे. पहिले तर मी समाजसेवक आहे, मी समाजकारण करतो. जेव्हा इलेक्शन येईल, विषय राजकारणाचा असेल, तेव्हा पब्लिकच तुम्हाला ती पोचपावती देऊन टाकेल, नगरसेवक कोण होणार ते.
नाही, ओके.
आलेल्या सर्व महिलांचा मी आभार मानतो. आज माझ्या वाढदिवसात तुम्ही उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवून मला आज म्हणजे असं वाटतं की मी खरोखर नगरसेवक झालोय आणि मला नगरसेवक व्हायचं माझं स्वप्न आहे आणि तो स्वप्न मला तुम्ही पूर्ण करा. आणि माझी एवढीच अपेक्षा आहे की तुम्ही मला साथ द्याल, जी साथ आतापर्यंत आहे ती कायम राहील.